फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी नुकताच पदभार घेतला असून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नेहमीच प्रयत्न करणार असून जो करतो कायद्याचा सन्मान आम्ही राखू त्याचा मान या म्हणीप्रमाणे वरकरणी जरी शांत, संयमी आणि मितभाषी वाटत असले तरी तितकेच कणखर आणि कडक शिस्तीचे असल्याचा अनुभव पत्रकारांना आला. फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीत अनेक ठिकाणी नगरे, वसाहती, अपार्टमेंट आणि इमारती असून लाखो रुपये खर्च करून मोठमोठी घरे बांधणाऱ्या लोकांनी आपल्या सुरक्षेसाठी वॉचमन ठेवावा, तसेच सी सी टी व्हीचा वापर करावा. घरफोडी करणारे गुन्हेगार हे मध्यरात्रीत चोऱ्या करत असतात. अशा घरफोड्या करणाऱ्या चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असले तरी नागरिकांनी देखील काळजी घेणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी केले. याप्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, सोलापूर जिल्हाध्यक्ष राम हुंडारे, सोलापूर शहराध्यक्ष अन्सर तांबोळी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, महाराष्ट्र पोलीस वार्ता न्यूजचे संपादक अमोल कुलकर्णी, साप्ताहिक कार्यसम्राटचे ज्येष्ठ पत्रकार अरुण सिटगिद्दी, सुहास कुलकर्णी, सागर सब्बन साठे, सतीश गडकरी, रमेश अपराध आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.